36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील लोहगाव संत गाडगे महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी लोहगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय आणि लोहगाव येथील राधाकिसन फकीरा अहिरे यांनी सर्व गावकऱ्यांना जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमासाठी गावातील लहान थोर महिला, भगिनी आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, आपण दरवर्षी राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांची जयंती आपण साजरी करू लागलो. गाडगे बाबाचं काम हे स्वच्छता अभियान हे पूर्ण महाराष्ट्रभर RR Patil यांनी सुरू केलेलं आहे आणि त्यांची स्वच्छतावर फार त्यांची बारकाईनं हे होतं. स्वच्छता जिथं स्वच्छता आहे तिथं रोगराई कमीच होत नाही, कमी होते. यासाठी त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. आणि त्यांचं अमरावतीमध्ये जसं आपलं डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर जसं विद्यापीठ आहे, तसं अमरावतीमध्ये त्यांचं फार मोठे कॉलेज आणि विद्यापीठ वगैरे भरपूर. मित्रांनो, या माणसाचं काही आपण कितीही बोललो तरी कमीच आहे, परंतु आपण सर्वजण या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावली आणि आपण मोठ्या उत्साहाने येथे जमलात, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि आता लगेच आता जेवणाला सुरुवात होणार आहे. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्या आणि तरुण मित्रमंडळाला माझी नम्र विनंती आहे की कृपया जेवण बी घ्या आणि वाढून बी द्या.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.